मागे एक गाणं आलं होतं, बाई वाड्यावर या. हे गाणं मार्केटमध्ये खूप गाजलं. या गाण्याच्या एंडला एक डायलॉग होता, नाद करायचा तो पाटलांनी. त्यानंतर gautami patil ह्या खूप फेमस झाल्या. त्यांच्यामुळे पुन्हा पाटील आडनाव चर्चेत आलं. काही दिवसांपूर्वी manojjaragepatil Maratha आरक्षणाच्या वादामुळे पुन्हा पाटील आडनाव सोशल मीडियावर ट्रेंडला आलं. सांगायचा मुद्दा हा की विषय कोणताही असो, पण पाटील हे आडनाव नेहमी ट्रेंडला असतंच आणि त्याचमुळे महाराष्ट्रामध्ये बरेच लोक त्यांच्या आडनावासोबत पाटील आडनाव पण वापरतात. आता आपल्याला पाटील आडनावाची क्रेज तर समजली, पण पाटील नक्की आडनाव आहे की उपमा आहे की पदवी, आणि पाटील आडनावाचा इतिहास आहे तरी काय, चला समजून घेऊ. काय म्हणता पाटील अशी हाक जर रस्त्याने जाताना कोणी मारली तर एकदम भारी वाटतं. खरं तर आजकाल पाटील हे नाव एखाद्या आडनावापुढे किंवा एखाद्या व्यक्तीच्या नावापुढे सर्रास लावलं जातं. दुसऱ्या बाजूला पाहता आजची युवा पिढी पाटील हे नाव आपापसातल्या एखाद्याची खिल्ली उडवण्यासाठी किंवा मस्करी करण्यासाठी देखील वापरतात. पण खरं तर पाटील या नावात एक वेगळीच जरब आहे, एक वेगळाच रुबाब आहे. पाटील हे फक्त एक नाव नसून ते एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. पाटील म्हटलं की अनेक लोक डोळ्यासमोर येतात, पण सगळ्यात आधी निळू फुले हेच आठवतात. पाटील हे नाव ब्रँड तर होतच, पण निळू भाऊनी त्यांच्या भूमिकांनी या नावाची क्रेज लावली. पण सध्या पाटील हे नाव एक वेगळ्याच कारणामुळे पुढे ट्रेंडिंगला आलं आहे, ते म्हणजे सगळ्यांनाच वेड लावलेली gautami patil. एका संघटनेचं म्हणणं आहे की gautami patil हे आडनाव न लावता परफॉर्म करावं. आता यावर बऱ्याच लोकांनी आपली विचार मांडणी केली. काहींनी याला समर्थन दिलं तर काही शेक्सपियरचं म्हणणं अधोरेखित करत म्हणाले की नावात काय ठेवले, कला महत्वाची आहे. पाटील हे नाव वादाच्या भोवऱ्यात जरी असलं तरी त्याची क्रेज काही लोकांमध्ये कमी झाली नाही. आता पाटील हे नाव इतकं ब्रँड का, त्याचं एवढं वेड तरुणांना किंवा एकंदरीत सगळ्यांनाच काय, हे जाणून घेण्यासाठी पाटलांविषयी इतिहासातली काही पानं उलगडूयात. पाटील या नावाचं महत्त्व बरंच काही. मंडळी असं म्हणतात की पाटील हे नाव पटक्कील या शब्दापासून उदयास आलं. पटक्कील म्हणजे गावचा मुख्य गवकीच्या नोंदी कापसाने विणलेल्या पट्टीवर करायचा आणि या पट्ट्या बांबूच्या नळीत खिळे ठोकून जपून ठेवायचे, त्यामुळे या नळ्यांना नाव पडलं पटक्कील. शिवरायांच्या काळात स्वराज्यामध्ये आताच्या आपल्या मंत्रिमंडळासारखी काही वतने होती, जसं की देशमुख, देशपांडे आणि याचपैकी एक म्हणजे पाटील. त्यावेळी पाटील हे गावचे प्रमुख म्हणून ओळखले जात. पाटील हे आडनाव किंवा उपनाव फक्त मराठीच नव्हे तर इतर जातीचे आढळून आल्याचे दाखले समोर येतात. गावचा प्रमुख मग तो कोणत्याही जातीचा असो, त्याला कोणीही पाटील म्हटलं जातं. असं आपण म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. इतर जातीचे नाही तर कोकणामध्ये मुस्लिम सुद्धा पाटील आडनाव वापरतात. जसे महाराष्ट्रात पाटील आहे तसेच गुजरातमध्ये पटेल, मध्य प्रदेशमध्ये चौधरी, हरियाणामध्ये ठाकूर ही आडनाव प्रसिद्ध आहे.
गावचा कारभार किंवा गावातील शेतीची कामे हे सगळं व्यवस्थित चालण्यासाठी, या सगळ्या कामावर नियंत्रण ठेवण्यासाठी गावचे पाटील हे कायम बांधील असायचे. गावचं जे कोणी पाटील असेल त्यांना त्याच्या कर्तव्याची, त्यांच्या कामाची जाणीव राहावी म्हणून त्यांना नांगर हे चिन्ह त्यांची निशाणी म्हणून ठरवून दिले होते. या चिन्हाचा किंवा निशाणीचा उपयोग गावगाड्यातील महत्त्वाच्या कागदपत्रांवर शिक्काच्या स्वरूपात करत होते. पाटलाची कामे शक्यतो जास्तीत जास्त शेतीशी निगडीत होती. गावातील काही लोकांचे व गावचे शेतीतून उत्पादन कसे वाढेल याकडे पाटलाने प्रामुख्याने लक्ष देणे अपेक्षित असायचं. सोबतच गावात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी देखील पाटील पार पडत असे. तसेच युद्धामुळे किंवा एखाद्या नैसर्गिक कारणामुळे शेतपिकाचे नुकसान झाल्यास तर त्याची व्यवस्था, आर्थिक सहाय्य हे आजच्या भाषेत म्हटलं तर क्लेम हे देखील पाटीलच बघत असे. गावात कोणत्या पिकाचे उत्पादन किती, त्याच्यासोबत गावाचा महसूल जमा करणे ही कामे सुद्धा पाटलांकडे होती. बोधसभेचा सदस्यही पाटील असायचे. इतर अधिकाऱ्यांच्या मदतीने गुन्हेगाराचा तपास करणे अशी व यासारखी अनेक बरेच कामे पाटील करत असे. एकंदरीत गावचा कारभार व गावची सुरक्षितता यासारखी जोखीम व सोबत जबाबदारीची कामे पाटलांवर सोपवली असायची. गावातील बारा बलुतेदारांमुळे पाटलांचं महत्त्व वाढलं आणि त्याचमुळे नंतर पाटलांचे भावकी व इतर नातेवाईकही आपल्या आडनावापुढे पाटील हे नाव लावू लागले. मुळात पाटीलकी हे एक पद होतं ज्याचं गावात एक वेगळाच रुबाब, दरारा असायचा. म्हणून ज्यांच्याकडे पिढीजात पाटीलकी असून अजूनही आहे ते अगदी थाटात सांगतात की आम्ही पाटील आहोत. थोडक्यात काय, पाटील हे फक्त नावच पुरेसे आहे नाही का? कारण पाटील या नावातच वजन आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओसाठी आणि नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.